आजच्या व्हिडिओमध्ये ओल्या खोबऱ्याची रक्षाबंधन स्पेशल स्वीटची रेसिपी बनवले. चाकूने खोबर काढते वेळेस थोडंसं हळू काढायचं, हाताला सुद्धा लागू शकते. त्यासाठी ओलं खोबरं घ्यायचं आणि त्याची वरची साल काढून टाकायची. जर आपण वरची साल तसंच ठेवली तर आपण जी काही मिठाई बनवतो त्या मिठाईला काळपटपणा असा रंग येऊ शकतो. खोबऱ्याची साल काढल्यानंतर बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी दूध घेऊन गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर दोन वाटी बारीक केलेले खोबऱ्याचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक फिरवून घ्यायचं. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. गरम झालेल्या दुधामध्ये बारीक केलेलं खोबरं टाकायचं. दुधामध्ये बारीक केलेलं खोबरं टाकल्यानंतर दूध आणि खोबरं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. ओलं खोबरं वापरण्याच्या ऐवजी ही रेसिपी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटनी सुद्धा करू शकता. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी दूध पावडर दूध पावडर टाकल्यानंतर खोबरसोबत दूध पावडर व्यवस्थित शिजवून घ्यायचं. दूध पावडर आणि खोबरं थोडंसं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये पाच ते सहा चमचे साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि इलायची पूड. साखर टाकल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होते, त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. मिश्रण शिजून घट्ट झाल्यावर थोडंसं कोमट कर करायचं. हातावर थोडंसं तूप लावून ज्या साईजचे आपल्याला पेढे हवे आहेत त्यासाठी तेवढं मिश्रण घ्यायचं आणि त्याचा एक गोळा बनवायचा. त्यानंतर थोडंसं त्याला प्रेस करायचं. पेढ्याच्या आकाराऐवजी लाडूचा आकारसुद्धा देऊ शकता. त्यानंतर त्यावर मी इथे डेकोरेशनसाठी बदाम लावले. तुम्ही तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते लावू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटसुद्धा लावू शकता. खूपच टेस्टी असा coconut peda तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.